नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचं कपाशी पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी पर एकर 3 क्विंटल, 4 क्विंटल, 5 क्विंटलच्या खाली आहे. मी सांगतो, जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही कपाशी पिकाचं नियोजन केलं तर हमखास तुम्हाला एकरी 10 ते 15 क्विंटल कोरडवाहू कापूस होऊ शकतो. तर ते कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे, तुम्हाला काय किती अंतर लागवड करायची, कुठल्या जातीची तुम्ही निवड केली पाहिजे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या मध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे आपला अवस्थान दोस्त योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या बोंद्रे ॲग्रीटेकमध्ये खूप खूप स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, कोरडवाहू कपाशी पिकाची बरेच शेतकरी मित्र लागवड करतात, काही शेतकरी मित्र हलक्या जमिनीमध्ये लागवड करतात. तर हलक्या जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर काय विषय असतो माहिती आहे का, ती जमीन मुद्दामून हलकी असते, त्याच्यामध्ये जे काय अन्न घटक असते तो खूप खूप कमी प्रमाणात असतो, त्याच्यामध्ये काय सेंद्रिय कर्ब आहे तो खूप कमी प्रमाणात असतो आणि त्यामुळं त्या कपाशी पिकाला 50, 80, 90 बोंड्या लागू शकत नाही. बोंड्या 20 बोंड्या किंवा 15 बोंड लागल्यानंतर लगेच ती लाल पडते. तर त्या ठिकाणी तुम्ही जर अतिदाट लागवड म्हणजे संघन कापूस पद्धतीचा जर अवलंब केला, एका झाडाला 15-15, 20-20 बोंड जरी लागले तरी तुम्हाला एकरी 10 ते 15 क्विंटल कापूस होऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, अतिदाट तुम्हाला लागवड करायची. आता लागवड करत असताना तुम्ही 3 बाय 1 फूट अंतर सुद्धा कपाशी पिकाची लागवड करू शकता. जर तुम्ही अशा पद्धतीने लागवड केली तर काहीतरी पर एकरला त्या ठिकाणी 13 का 14 हजार झाडं बसतात. जर तुम्ही त्या ठिकाणी परत 2.5 म्हणजे 2.5 बाय 1 फूट अंतर सुद्धा लागवड करू शकता. असं केलं तर काहीतरी अराउंड 16,000 काहीतरी झाडं बसतात. जर तुम्ही 2 बाय 1 वर लागवड केली तर जवळजवळ 18,000 झाडं बसतात. जर तुम्ही अशा पद्धतीने लागवड केली तर तुमची एकरी झाडाची संख्या वाढायला लागली. त्यामुळं एका एका झाडाला 15 म्हणा किंवा 20 म्हणा किंवा 17-18 जरी बोंड लागले इन ॲव्हरेजमध्ये सरासरी, तरी तुम्हाला त्या ठिकाणी पर एकरला त्या ठिकाणी तुम्हाला 15 क्विंटल, 12 क्विंटल किंवा 10 क्विंटल कापूस हमखास होणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एखाद्या एकराचं नियोजन करून बघा. जर तुम्हाला त्याचे रिझल्ट वाटले तर तुम्ही पुढच्या वर्षी अजून कंटिन्यू करू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी बोंद्रे ॲग्री सोबत जोडून राहा. धन्यवाद.